Audio Jungle.
100% खरं आहे. त्यावेळेस विरोधी पक्षनेता असताना त्या बदलीच्या संदर्भात आणि झालेल्या घोटाळ्याच्या संदर्भात मी पण हाऊसमध्ये आणि प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून हा घोटाळा मी मांडला होता. परंतु सरकार ढिम्मा आहे, त्यावेळेस काही चौकशी केली नाही. एक मंत्री स्वतःच्या मर्जीनं काम होत नाही म्हणून, भ्रष्टाचार करता येत नाही म्हणून चार चार सचिवांच्या बदल्या करतो, 2 आयुक्तांच्या बदल्या करतो. हे सगळं जे आहे, मग त्यावेळेस मला वाटतं की त्यांच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालण्यासाठी किंवा त्याला मदत करण्यासाठी या सचिवांच्या बदल्या केल्या गेल्या का? बदल्यांचा अधिकार मंत्र्यांना थोडी असतो, त्यावेळच्या सीएम कडे होता. आणि एवढा प्रेशरमध्ये धनंजयच्या येऊन सरकार चालत होतं का? इतका त्यांचा दबाव होता का? आणि भ्रष्टाचाराची मोकळीक दिली होती का? जा तू जेवढं खायचं तेवढं खा, तू म्हणशील ते करू, अशी काही पद्धत होती? मग आता हा विषय जो आहे ना, भ्रष्टाचारामध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे, त्याला मंत्री पदावरून लवकरात लवकर काढलं तरच सरकारची इज्जत इभ्रत राहील, नाहीतर आहे तेही घालून बसतील. आणि हे सरकार भ्रष्टाचार्यांचं सरकार आहे, फडणवीस आणि शिंदे आणि अजित पवारांचं सरकार, असा मेसेज जाईल. यांना थोडं तरी कळायला पाहिजेत की एकावर किती किती प्रकारचे आरोप झालेत. पहिल्यांदा जे आरोप झाले त्यावेळेस इतके घाणेरडे आरोप झालेत, त्यांच्यावर वेगळ्या प्रकारचे आरोप झालेत, मी काय त्यावर बोलणार नाही. नंतर या भ्रष्टाचाराचे आरोप, मग त्यांचे सहकारी खुनामध्ये सापडतात आणि तो मंत्री तरी त्या पदावर कायम राहतो. म्हणजे सरकारला मला वाटतं की सरकार हे बेशरमाचं झाड झालं आहे असं म्हणायला हरकत नाही.
सर, दोन आयुक्त जे हे आपण उल्लेख केला, एका आयुक्ताने तर पत्र लिहून सावध केला होता की हे ऑडिटमध्ये अडकेल, नंतर आक्षेप घेतले जातील, तरी त्यांची बदली करण्यात आली.
ते आता गेडाम नावाचे अधिकारी होते, प्रवीण गेडाम.
प्रवीण गेडाम.
तर आम्ही मांडली होती बाजू, आम्ही लिहिलं होतं पत्र, काहीच कारवाई झाली नाही. म्हणजे किती खाल्लं तरी काही कारवाई करायची नाही असं सरकारचं धोरण असेल त्यावेळचे शिंदे सरकारचं आणि आत्ताच्या फडणवीस सरकारचं, तर मग आता त्याला काही इलाजच नाही. बिनधास्त खा, बिनधास्त राहा, महाराष्ट्र लुटून खा, अशी काही पद्धत आता महाराष्ट्रात आणली असेल तर लखलाभ आहे.
आर्थिक स्थिती महाराष्ट्राची खालावत चालली असं म्हटलं जातं. शिवभोजन थाळी आणि अनेक योजना बंद कराव्या लागतील अशी शंका आहे. लाडकी बहीण.
काल मी मुंबईमध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्टपणे माझी भूमिका मी मांडली. 6 महिन्यापासून मनरेगाचे पैसे दिले जात नाही. कालच गडचिरोलीच्या एका मजुराने आत्महत्या केली, मी काल सांगितलं. इथपर्यंत भयावह परिस्थिती आहे. 4 महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत नाही.
किती लोकांचे सांगायचे? अंगणवाडी सेविकांचे पैसे मिळत नाही, कंत्राटदार संप पुकारलाय, प्रत्येक विभागाचे देयके देणं बाकी आहे. निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक जिंकण्यासाठी सर्व योजना कात्री लावून गुंडाळून लाडकी बहीण आणली, मतं घेतली, आता खुर्ची उभवत आहेत. लाडक्या बहिणीचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता 4 व्हीलर आणतील, उद्या 2 व्हीलर, मग स्लॅबचं 2 खोल्याचं घर असेल, त्या घरकुल मिळालं असेल तर तेही काढतील. हळूहळू हळूहळू आणून यांना जो काही आकडा 2.5 कोटीपर्यंत गेला होता लाडक्या बहिणीचा किंवा 3 कोटीपर्यंत होता, तो आता हे 25-30 लाखापर्यंत आणतील. हे प्लॅनिंग
चार चाकी ज्याच्याकडे असेल त्याही लाडक्या बहिणींना.
नाही, आता खूप निकष लावलेत. संजय गांधी निराधार जे काही योजनेचा लाभ मिळतो 1000 रुपये, त्याला फक्त 500 मिळतील, म्हणजे 1,500 मधून एकूण किती झाले तर 1500. असं गणित. यांची डोकी भ्रष्ट झाली आहेत, विकृत झाली आहेत, अशा पद्धतीचा हे निर्णय घेत आहेत. म्हणजे विकृत मानसिकताच आहे. त्या बिचाराला 1000 रुपये मिळतात त्या कुठेतरी निराधार महिलेला, आणि त्याला ते 1000 रुपये देत, 1000 रुपये सोडून वरून 500 द्यायचे आणि 1,500 सांगायचे. हे सोंगाडापणा जे सरकारचं चाललेलं आहे हे काही बरोबर नाही.
छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे की शिवभोजन थाळी बंद करू नका, योजना चांगली आहे.
एकीकडे
आता ते भुजबळ साहेबांचा सध्या फडणवीस साहेब ऐकतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळं कारण भुजबळ साहेब आणि फडणवीस साहेबांच्या जवळ गेल्याची चर्चा माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, तुमच्याकडूनच आम्ही ऐकतो आहे. आणि त्यामुळं आताच्या स्थितीमध्ये भुजबळ साहेब हे फडणवीस साहेबांच्या किंवा भाजपच्या जवळ गेल्याचा मैत्रीपूर्ण संवाद साधताना मला दिसतंय.
हो, असं म्हणायचं आहे की तुम्हाला की भुजबळ साहेब भाजपच्या वाटेवर आहे, असं याचा अर्थ असा होतो.
आणि त्या लाडक्या बहिणींचा पुन्हा अतिरिक्त खर्च आहेच, तो देणार कुठून, मग कशाला घोषणा करताय? त्यामुळे शेतकऱ्यांचे जे हाल होत आहेत त्याला पूर्णतः हे सरकार जबाबदार आहे.
हो, हा सोयाबीन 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 सोयाबीन
तिजोरी ठणठणाट आहे आणि अशा परिस्थितीत 3 कोटी रुपये प्रचार आणि प्रसारासाठी लाडक्या बहिणी योजनेवर खर्च केले जातात.
डिजिटल प्रचारासाठी 3 कोटीची तरतूद केली आहे.
मागच्या वेळी तर 125 कोटी खर्च केले. ते देणं कुसळाचं आणि जाहिरात मुसळाची आहे सगळी. त्यात अधिक बोललो तर मला पुन्हा एवढं विकृत सगळं सगळं चाललेलं आहे की त्यावर आपल्याला बोलता येत नाही. पण एक सांगतो, जाहिराती देऊन लाडक्या बहिणींना पुन्हा दिशाभूल करायचं जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वी हा एक नवा फंडा हे जाहिरातीच्या माध्यमातून आणू इच्छित आहे.
सोयाबीन सोयाबीन सोयाबीन
लोकसभेमध्ये काल सांगण्यात आलं.
सोयाबीन भाऊ, सोयाबीन खरेदीची आज नाफेडची मुदत संपते आहे. शेतकरी मागणी करत आहे की मुदत वाढवून मिळावी, कारण की मोठ्या प्रमाणात सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे.
एक तर मागच्या वर्षी सोयाबीन निघाला त्यावेळेस निर्यात केली गेली, सोयाबीनचे दर पाडले, 3,500 पर्यंत सोयाबीनचं दर आलं, तिथे कंबरडं मोडलं शेतकऱ्यांनी. आता थोडेसे शेतकऱ्यांना नाफेडच्या माध्यमातून खरेदी करून हमी भावानं तरी पैसे मिळत होते, पण सरकारने कोटा ठरवून दिला महाराष्ट्राला, तो कोटा संपला, केंद्राकडून कोटा वाढवून आणावा. बोलण्यापेक्षा मी कृषी मंत्र्यांनाही सांगणार आहे आणि पणनच्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना लिहू आम्ही पत्र की तुम्ही आता कोटा वाढवा आणि हे जोपर्यंत सोयाबीन लोकांच्या घरात आहे शेतकऱ्यांच्या तोपर्यंत सर्व सोयाबीन खरेदी केलं पाहिजे. आणि जर झालं नाही तर मी या महिन्याच्या एंडमध्ये आम्ही यवतमाळमधून सोयाबीन शेतकऱ्यांचा वाशिम आणि यवतमाळ दोन जिल्ह्यामध्ये मोर्चा काढायचा आम्ही ठरवला आहे आणि तो सोयाबीन आम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयापुढे नेऊन ठेवणार आहोत. थप्प्या लावून सगळ्यांना मी शेतकऱ्यांना आवाहन करणार आहे की आणा तुमचा सोयाबीन, न घेतलेलं सरकारने सोयाबीन घेतला नसेल सगळं सोयाबीन कलेक्टरच्या कार्यालयापुढे आणून लावून ठेवू, या तुम्ही तरी खा म्हणून सांगू.
लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं केंद्र सरकारच्या मंत्र्यांनी, वाणिज्य मंत्र्यांनी सांगितलं काल की जवळपास 7.38 कोटी म्हणजे एखाद्या राज्याचं जे बजेट आहे तेवढी थकबाकी शेतकऱ्यांकडे आहे. मुळात याचा परिणाम काय होईल? कारण की विविध सरकारने आतापर्यंत जी आश्वासनं दिले, कर्जमाफी केली, थोडं अडलं कुठं आहे?
एकीकडे मुकेश अंबानी नाही, आमचे काय नाव त्यांच्या भावाचं, अनिल अंबानीचं 49,000 कोटीचं कर्ज 500 कोटीमध्ये सेटलमेंट केलं. आतापर्यंत कॉर्पोरेट सेक्टरमधील लोकांचं कर्ज 29 लाख कोटीचं कर्ज आतापर्यंत माफ झालं. मग यांच्या हाताला काय लकवा मारला काय शेतकऱ्यांचं कर्ज माफ करताना? 8-10 लाख कोटी रुपये द्यायसाठी शेतकऱ्यांच्या हक्काचे तुम्ही उद्योगपतींचे आणि व्यापाऱ्यांचे ज्यावेळेस एवढं कर्ज माफ करताय आणि शेतकऱ्याप्रती तुमची ही अनास्था असेल, ठीक आहे आज चालती आहे, पण उद्या तुमची पण शेतकऱ्यांनी जर ठरवलं आणि उद्या ठरवणारच, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचे हाल तुम्ही करताय, शेतकऱ्यांची लूट करताय आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला कर्जमाफीची घोषणा करून देत नाही, या मैदान आहे पुढे, संपलं नाही. लोकसभा झाली, विधानसभा झाली, जिल्हा परिषदेमध्ये लोकांचा आक्रोश, EVM मध्ये गडबड नाही झाली तर नक्की दिसेल.
उदय सामंतांनी मागे दावा केला होता काँग्रेसचे काही आमदार आमच्या पक्षामध्ये दोन तीन
भाऊ, काल योगेश कदम बोललाय.
ते जुनी आहे आता, जुन्या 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 कडी आता ते वारंवार आरोप झाले की आमदार फुटणार, खासदार फुटणार, हे फुटणार, ते फुटणार, नाही तर मग अर्बन नक्षलवाद, हे शब्द ठरलेले आहेत.
सरकार अरे ते दावा हवेत होता का?
काहीच नाही झालं तर मग मुसलमान, ते काही नाही झालं तर मग मंदिर खोदा, मस्जिद खोदा, मंदिर काढा, हे फालतूचे धंदे या सरकारचे सुरू आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये काही तथ्य आहे असं मला वाटत नाही.
पालकमंत्री पद
दिल्लीच्या निवडणुकी मतदान झालं काल आणि एक्झिट पोल मध्ये भाजप सत्तेत येताना दिसतंय, आप दुसऱ्या क्रमांकावर जातो.
हे बघा, आता सगळे अंदाज पाहिलेत आपण. 2020 मध्ये झालेल्या एक्झिट पोलमध्ये 12 2020 मध्ये झालेला फक्त एक एक्झिट पोल बरोबर होता 12 एक्झिट पोल मध्ये. त्यामुळे यावर आपण एक्झिट पोलकडे दुर्लक्ष करणं, त्यावर फार काही भरोसा ठेवण्याची गरज नाही असं माझं मत आहे.
हो, काल योगेश कदम बोलले की मुंबईमध्ये जे बांगलादेशी आहेत त्यासाठी मविआ जबाबदार आहे.
हे बघा, आता उद्या यांच्या घरात लेकरं झाले नाही तरी ते आम्हाला जबाबदार धरतील असं माझं मत आहे.
पालकमंत्री पदावर.
Audio Jungle.